सारसन रस्त्यावरील खड्डे भरले, उद्योजक दीपक कडव यांचा पुढाकार, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि ग्रामपंचायतीचे प्रशासन झोपेत. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी खालापूर तालुक्यातील आपल्या गावभेट दौऱ्याचा शुभारंभ सारसन येथून केला. गावात येत असताना रस्त्यावर पडलेले प्रचंड खड्डे पाहून घारे यांनी जोरदार टीका केली होती. या रस्त्यावर पडलेले खड्डे भरण्याचे काम ग्रामपंचायतीने करण्याची गरज असताना निवडून दिलेले लोकप्रतिनिधी सध्या झोपेत असल्याने सारसन येथील उद्योजक दीपक कडव यांनी हे खड्डे भरून ग्रामस्थांना दिलासा देण्याचे काम केले आहे. खालापूर तालुक्यातील साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या सारसन साजगाव रस्त्यावर प्रचंड खड्डे पडल्याने ग्रामस्थांना या रस्त्यावरून प्रवास करताना अडचणींचा सामना करावा लागत होता. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी खालापूर तालुक्यातील आपल्या गावभेट दौऱ्याचा शुभारंभ सारसन येथून केला. गावात येत असताना खड्डे पाहून घारे यांनी ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांच्या गावात येणाऱ्या रस्त्याची अशी अवस्था असेल तर तालुक्यातील रस्ते कसे असतील असा सवाल करत आपण होडीतून आलो की गाडीतून असे म्हणत टीका केली होती. पहिल्याच पावसात खड्डे पडलेल्या या रस्त्यावरून प्रवास करणे जिकिरीचे झाले असताना ग्रामपंचायतीचे लोकप्रतिनिधी मात्र झोपेत होते. रस्त्यावर पडलेले खड्डे आणि त्यातून वाट काढताना विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, पादचारी आणि वाहन चालकांची होणारी कसरत पाहून सारसन येथील उद्योजक दीपक कडव यांनी खड्डे भरून ग्रामस्थांना दिलासा देण्याचे काम केले आहे. परिसरात असलेल्या कारखान्यांकडून या कामाचा मोबदला मिळेल न मिळेल, मात्र लोकांची गैरसोय दूर होणे गरजेचे असल्याने आपण हे खड्डे भरल्याची प्रतिक्रिया दीपक कडव यांनी दिली आहे. माजी सरपंच भाऊ गायकवाड, शिवसेनेचे माजी शाखा प्रमुख मोहन शिंदे यांनी या कामी पुढाकार घेतल्याने ग्रामस्थांनी सर्वांचे आभार मानले असून सरपंच विनोद खवळे आणि सर्वच लोकप्रतिनिधींविषयी स्थानिकांकडून संताप व्यक्त होतोय. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.